सहाव्या मजल्यावरून पडून एका बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना सोलापूर शहरात घडली आहे. सोलापूरच्या सलगर वस्ती परिसरात हा प्रकार घडला. सहाव्या मजल्यावरून पायऱ्या उतरताना घसरून एका बांधकाम मजुराचा मृत्यू झाला. धनराज लालू राजवंशी वय 22, राहणार गया, बिहार असं मृत्यू झालेल्या कामगाराचं नाव आहे. धनराज हा डोणगाव रोडवरील एका इमारतीच्या बांधकामस्थळी मजुरीचं काम करत होता. सोमवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास काम आटोपून तो सहाव्या मजल्यावरून खाली उतरत होता, पण अचानक पायरीवरून त्याचा तोल जाऊन तो थेट खाली कोसळला. ही घटना तेथे काम करत असलेल्या इतर मजुरांनी पाहिली. त्यांनी तत्काळ धाव घेत धनराज याला रुग्णालयात दाखल केलं. रात्री 8:30च्या सुमारास त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरांनी त्याला तपासाअंती मृत घोषित केलं. या घटनेनं एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.